घाबरले घाबरले आमदार साहेब घाबरले.
आमदार साहेब घाबरले.
गावकऱ्यांच्या या घोषणा आणि रुद्रावतार बघून आमदार साहेबांनी आपला रस्ताच बदललाय. मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange Patil यांनी मुंबईची वाट धरली आहे. पाटलांसोबत हजारो मराठा बांधव या आंदोलनात सहभागी झालेत. अशात गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार Ratnakar gutte यांना मात्र मराठ्यांच्या आक्रोशाला सामोरं जावं लागलं. Parbhani तील दगडवाडी येथे विकास कामांचं उद्घाटन करण्यासाठी Ratnakar gutte येणार होते. यावेळी आमदार गुट्टे हे निमया गावातून जाणार याची माहिती गावकऱ्यांना मिळाली आणि गावकऱ्यांनी आमदारांना काळे झेंडे दाखवण्याचं ठरवलं.
आमदार साहेब घाबरले.
गावकरी या तयारीत रस्त्यावर उतरले सुद्धा, पण ही बातमी आमदारांपर्यंत पोहोचली आणि आमदार साहेब गावातून गेलेच नाही. त्यांनी थेट रस्ताच बदलला. त्यामुळे घाबरून आमदारांनी रस्ता बदलला असं गावकऱ्यांनी म्हटलं आणि घाबरले घाबरले आमदार साहेब घाबरले अशा घोषणा गावकऱ्यांनी दिल्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.